घाटनांद्रे घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस, 3.50 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. सांगली जिल्ह्यातील घाटनांद्रे गावात घडलेल्या घरफोडीचा चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने उघडकीस आणत मोठे यश मिळवले आहे. या कारवाईत सुमारे 3,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. ही घटना 17 जून 2025 रोजी घाटनांद्रे सकाळी 8 ते सायंकाळी 5:30च्या दरम्यान घडली होती. अज्ञात चोरट्याने बंद घराचे कुलूप तोडून आतील कपाटात सोन्या चांदीचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी मार्गदर्शन केले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि त्यांच्या टीमने कौशल्यपूर्ण तपास करत या चोरीचा छडा लावला. या तपासात तांत्रिक माहिती आणि मिळालेल्या गोपनीय खबर आधारे संशयिताचा शोध घेण्यात आला. पोलिसांनी एक संशयित अल्पवयीन मुलगा पकडला असून त्याच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात सुमारे 47 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि चांदीचा ऐवज असा एकूण 3.50 लाख रुपये किमतीचा ऐवज आहे. या कारवाईत LCB टीमचे अधिकारी व कर्मचारी पंकज पवार, प्रियंका संकपाळ, सपना गराडे, संदीप नलावडे, सोमनाथ गुंडे, नागेश खरात, अमर नरळे, अमीरशाह फकीर, सागर लवटे, अनिल कोळेकर, महादेव नागने, मच्छिंद्र बर्डे, दरिबा बंडगर, सागर टिंगरे, संदीप गुरव, उदय माळी, सतीश माने, विक्रम खोत, केरुबा चव्हाण, संतोष चव्हाण, विवेक बाबर, अभिजित पाटील, अजय पाटील आदींचा मोलाचा सहभाग होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या यशाबद्दल कौतुक करून पुढील तपास अधिक प्रभावीपणे करण्याचे निर्देश दिले आहेत. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.